Shree Swami Samarth. आज मी बनवत आहे मटकीची उसळ, जी आमच्या फॅमिलीमध्ये सगळ्यांनाच आवडती, पण मी करणार आहे विदर्भ पद्धतीने. तर इथं मटकीला छान मोड आलेले आहेत. आता मटकी छान भाजून घेणार आहे आणि भाजून झाले की दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घेणार आहे. धुवून झाले की दोन कांदे कट करून घेणार आहे आणि मिरचीचा ठेचा. तर इथं आता दोन पाण्यानं आपले स्वच्छ धुवून झालेले आहे. दोन कांदे घेतलेले आहेत. आता हे कट करून घेणार आहे बारीक आणि कांदे कट करून झाले की आपली मटकीची उसळ बनवायला घ्यायची आहे. तर खूप छानच लागते ही विदर्भ स्पेशल मटकीची उसळ. जास्त शिजवायची नाही, पाणी तर मी वापरतच नाही याच्यामध्ये. झाकण ठेवून झाकणावरती पाणी देऊन मस्त उकळून घ्यायची. तर तुम्हीही एकदा ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा मटकीची उसळ अशी बनवून. तर आता हे कांदे आपले कट करून झालेले आहेत. कढईमध्ये एक चम्मच तेल घातलेलं आहे. आता त्याच्यामध्ये पाव चमचा जिरे घातले. कट केलेला कांदा घालून मस्त फ्राय करून घ्यायचा आहे आणि एक चम्मच हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे. तर आपले कांदा आता फ्राय करून झाला, कांदा चांगला भाजून घ्यायचा आणि मिरचीचा ठेचा घालून एक चम्मच मीठ घातलेला आहे आणि थोडीशी हळद घालायची आहे. तर इथं आता हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. मटकी आपली धुवून घेतलेली मिक्स करून छान परतून घ्यायची एक 10 मिनटं आणि मटकी परतून झाली की नंतर मग झाकण देऊन त्याच्यावरती पाणी ठेवायचं आहे. तर ही उसळ तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता हे असं स्वयंपाक केला की आमच्या घरी सर्वांना आवडतं, मुलं तर आवडीनंच खातात हे असं जेवण, त्यांनाही आवडतं. तर आता मी ताट ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती अर्धा ग्लास इतकं पाणी ठेवून बारीक गॅसवरती मटकी मी शिजवून घेणार आहे. तर इथं मी आता झाकण काढलेलं आहे. मटकी छान शिजलेली आहे, जास्त एकदम गिर पण नाही शिजली, कच्ची कच्चीच ठेवली आणि वरून कोथिंबीर घातली तर मटकी आपली तयार आहे इथं. आता गरम गरमच खायला घ्यायची आहे. तर याच्यासोबत मी काळ्या उडदाची डाळ, भात आणि ज्वारीची भाकरी घेतलेली आहे आणि सोबतच हिरव्या मिरचीचा ठेचाही घेतलेला आहे. तर हे जेवण असं घरचं एकदा बघा करून आणि तुम्हीही असं बनवा आणि कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.